आता सुरुवातीला बातमी अपघातासंदर्भातली आहे. वेगवान कारनं टॅक्सीला धडक दिलेली आहे आणि यात टॅक्सी चालकासह एका महिलेचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. दादरच्या सेनापती बापट मार्ग परिसरामध्ये हा प्रकार घडलेला आहे, हा अपघात घडलेला आहे. या बापट उड्डाणपुलाखालील ही घटना आहे. तसंच कार चालक पोलिसांच्या ताब्यात आहे. आपण पाहतोय अतिशय भीषण असा हा अपघात. यात टॅक्सीचा चक्काचूर झालेला आहे, तसंच दोघांचा मृत्यू झालाय. आपण पाहतोय सेनापती बापट उड्डाणपुलावरची ही घटना आपण पाहतोय, हा अपघात पाहतोय. टॅक्सीला जोरदार धडक दिलेली आहे एका वेगवान कारनं आणि त्यात या टॅक्सीचं बरंच नुकसान झालेलं आहे. आपण पाहतोय दादरच्या सेनापती बापट उड्डाणपुलावरची ही घटना आहे. दोघांचा या अपघातात दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. वेगवान येणाऱ्या कारनं टॅक्सीला धडक दिली आणि हा अपघात झाला. यात दोघांचा दुर्दैवी मृत्यू झालाय.